नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडक्या बहिणींना पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला नाही मिळाले मी समजू शकतो, कारण भरपूर महिलांचे कॉल आले आहेत की सर पैसे केव्हापासून जमा होण्यास सुरुवात आहे. तर मी मंडळी सांगत आहे की कालपासून म्हणजे सोमवारपासून लाडकी बहीण योजनेवाल्यांना काही महिलांना पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट. तर त्या कोणत्या महिला आहेत हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, 5 डिसेंबरला शपथविधी सोहळा झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आहे एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल काही सांगितलेलं आहे. कालच मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. ठीक आहे. तर मंडळी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी अशी घोषणा केली आहे की सोमवारपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. तर कालचा सोमवार, कालपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पण त्या कोणत्या महिला आहेत तर बघा, त्या महिला आहेत ज्या महिलांना एकही रुपया आजपर्यंत मिळाला नाही. काही कारणामुळे, त्यांचे काही कारण असतील, कोणते डॉक्युमेंट्स कमी असतील, कोणी फॉर्म मागून भरला असेल, कोणाच्या बँक अकाउंटला आधार लिंक नसेल, कोणाला एकच हप्ता मिळाला असेल किंवा दोनच हप्ते मिळाले असतील, अशा महिलांच्या खात्यात कालपासून सोमवारपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या कोणत्या महिलांना पैसे अजून जमा झालेले नाही, ज्यांनी मागून फॉर्म भरला आहे किंवा काही अडचणीमुळे त्यांना पैसे मिळाले नाहीत, एकच हप्ता मिळाला आहे किंवा काहीच हप्ते अजून मिळालेले नाहीत, अशा महिलांनी जर काही माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचा मी उत्तर नक्की देईन. किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉल पण करू शकता. ठीक आहे. जरी कॉल उचललो नाही तर मला व्हॉट्सअप करा, कारण मी शेतामध्ये मला कामं असतात, मला काम करूनच मला सगळं काम पाहावं लागतं. ठीक आहे. तर त्यावेळेस जर नाही उत्तर देण्यात आलं तर मी नक्की सायंकाळी परत मी तुम्हाला कॉल करेन. ठीक आहे. ती अडचण मला सांगायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, टेन्शन घेण्याची काही गरज नाही. ज्या महिलांना काही कारणास्तव पैसे मिळालेले नाहीत लाडकी बहीण योजनेचे, आणि ज्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अप्रूव्ह आहेत, ठीक आहे, पण काही हप्ते अजून मिळालेले नाहीत, काही अडचणीमुळे फॉर्म मागून भरला आहे, अजून ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना सोमवारपासून पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. ठीक आहे. काही अडचण असेल तर मला लगेच कॉल करा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की सांगा, किंवा मला व्हॉट्सअप पण करू शकता त्या नंबरवरती. ओके, मी जसा मला वेळ मिळाला तसेच मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देईन. ठीक आहे. कमेंट करा, कॉल करा किंवा मला व्हॉट्सअप करा. ठीक आहे. माझा नंबर दिलेला आहे, नंबर मी सगळ्या व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करूनच मला कॉल करा, तिथे माझा नंबर राहतो. ठीक आहे. तर कोणत्या महिलांना मिळत आहे, ज्यांना एक हप्ता मिळाला आहे किंवा काही हप्ते मिळालेले नाहीत, त्यांना ज्यांचे काही अडचणींमुळे फॉर्म मागून भरले आहेत, ज्या महिलांना एकही हप्ता अजून मिळालेला नाही अशा महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे सोमवारपासून, कालपासून. ठीक आहे, ज्यांना अजून पैसे अजून मिळायचे आहेत, ठीक आहे, त्यांनी पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सगळ्यांचे उत्तर मी वेळ मिळाल्यानंतर मी देऊन टाकेन. ओके, तर ठीक आहे, हीच होती मंडळी आजची माहिती. मंडळी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्यासाठी नाही त्या महिलांसाठी ज्यांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही किंवा ज्या महिलांना अजून बँक सीडिंग म्हणजे आधार लिंक नव्हतं, आता आधार लिंक झाला आहे, अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी तुम्ही लाईक आणि शेअर करा. ठीक आहे, माझ्यासाठी नको करा, मला काहीच मिळत नाही याच्यामधून. ठीक आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून एक सांगत आहोत, उद्याच्या व्हिडिओमध्ये की भरपूर अशा महिलांचे अर्ज जे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे बाद झाले आहेत. तर किती कोणत्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ठीक आहे मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून उद्या व्हिडिओ टाकणार त्यावेळेस सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. भरपूर महिलांचे, लाखो महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. स्क्रुटनी नियमाप्रमाणे भरपूर महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. किती महिलांचे अर्ज बाद झाले मी उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर कोणत्या महिलांना मिळणार आहे, ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळालेला नाही किंवा काही कारणास्तव त्यांना अर्ज मागून भरावा लागला आहे, त्या अशा महिलांना किंवा ज्या महिलांना एकच हप्ता मिळाला आहे, काही हप्ते अजून मिळायचे आहेत, अशा महिलांना सोमवारपासून पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. बँक सीडिंग नव्हतं, ठीक आहे, आधार लिंक नव्हतं बँकेला, अशा महिलांना पण पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याला लाडकी बहीण योजनेचा नवीन व्हिडिओ घेऊन. नमस्कार.